मातृपितृ दिनाच्या शुभेच्छा. जरा ऐकायला कसं तरीच वाटतं ना, मातृपितृ दिनाच्या शुभेच्छा म्हणजे हा मातृपितृ दिनच आहे ना, त्यांचं पूजन आपण केलं पाहिजे. पण दिन तर आज आपल्या आई वडिलांचा आहे. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, भारतीय परंपरेमध्ये या दिवसाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि हा दिवस आपल्या सगळ्यांसाठी संस्मरणीय ठरावा म्हणून आपल्या नगरसेविका रेखाताई चौधरी आणि त्यांच्या माध्यमामधून, त्यांच्या सर्व टीमच्या माध्यमामधून आज एक अत्यंत संवेदनशील हळवा असा कार्यक्रम आपल्या सगळ्यांसाठी या ठिकाणी संपन्न होतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आता रोजचं धकाधकीचं जीवन सुरू आहे. सकाळपासून मुलगा, आई, आई वडील, मुलगा किंवा मुलगी, आई वडील हे जरी कुटुंबात एकत्र असले तरी तो ओलावा आणि जिव्हाळा हा आता व्यक्तही होताना कमी दिसतो. म्हणजे जिव्हाळा असतो, ते ममत्व असतं, परंतु आता ते व्यक्त होण्याची स्थिती आता बदलत चालली आणि मग त्याला कारणीभूत असलेलं आजचा आजची जीवनशैली. मग या सगळ्या जीवनशैलीमध्ये कुठंतरी आपण आपल्या संस्कृतीपासून दूर जातोय का, आपण आपली संस्कृती विसरतोय का? या सगळ्याला कुठंतरी आपण जर आपल्या पुढच्या पिढीला जर चांगले संस्कार देताना असे जे काही कार्यक्रम आहेत ते जर केले नाहीत तर त्या पिढीकडे आपली संस्कृती पुढे त्याचा वारसा चालणार नाही. काय आजच्या दिवसाचं महत्व आहे? मगाशी आपण पाहिलं की या ठिकाणी सर्वांनी आपापल्या बऱ्यापैकी तर समजा आपण की मातृपितृंचं या ठिकाणी पूजन केलं आणि त्यांना या ठिकाणी प्रदक्षिणा घातल्या. त्याची एक आख्यायिका आहे, म्हणजे गोष्ट आहे. पुराणामध्ये.
आकर बताएगा। अंजलि पांडे बता सकती हो आकर माता पिता का चरण स्पर्श करने से क्या फायदा होता है? अच्छा बच्चों नहीं पता तो जीत।
जसे लहानपणी अगदी निरागसपणे आईच्या गोदीमध्ये आपण जात होतो ना, आईच्या कुशीत जात होतो, तसंच जायचंय आपल्याला. आईच्या कुशीत एकदम निवांत होऊन बसत आहे. आणि आईने सुद्धा प्रेमाने आपल्या प्रेमाला हात ठेवायचा आहे मुलाच्या अंगावरून. अगदी सर्व मान्य, अगदी देवादिकांना मान्य असा हा प्रयोग आपण करतोय त्या ठिकाणी, असा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करतो आहोत. मनापासून दिलेले आशीर्वाद पूर्ण होणार आहेत.
मेरे लिए जागी है मेरे लिए जागी है सारी सारी रतियां मेरी निंदिया
खूप भाग्यवान आहात तुम्ही, नाहीतर आज तुम्ही जर बघत असाल तर बाहेरच्या दुनियेमध्ये कोण काय करतं कोण काय करतं, पण इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतोय.
अपनी निंदिया भी तूने वारी है। ओ माँ,
आईने प्रेमाने हात फिरवायचा आहे मुलाच्या डोक्यावरून,
ओ माँ,
आशीर्वाद रूपात त्याला बघा.
ओ माँ.
आता आरतीचं ताट आईच्या हातात द्यायचंय आणि हात जोडायचा आहे. जसे गणपती बाप्पांनी सात परिक्रमा केल्या होत्या तशा आपल्याला सात परिक्रमा कर.
कैसे ऋण मैं चुकाऊं, कैसे ऋण मैं चुकाऊं, कुछ न समझ आता.
अतिशय सुंदर कार्यक्रम. अहो भाग्य, आई बाबांचं पूजन करण्याचा आपल्याला छान संधी मिळालेली आहे.
सर्वतीर्थमयी माता, सर्वदेव में पिता, ओम सर्वदेव में पिता, जो कोई
सरळ गोल राऊंड मध्ये जागा नाही ना, तर सरळ केली तरी चालते सगळ्यांनी. मध्ये जागा नसेल तर सरळही चालेल.